महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
शिखरे यशाची सर तुम्ही करीत राहावीत. कधी मागे वळून पाहता शुभेच्छा अमुची स्मरावी. तुमच्या इच्छा आकांक्षांचा वेल गगनावर चढू दे. देव करो आई जगदंबेच्या कृपा आशीर्वादाने तुमच्या जीवनात सगळं काही मनासारखं घडू देत. आज दिनांक सोळा एप्रिल महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे मुख्य संपादक सन्माननीय श्री उमेश काळे यांना उदंड आयुष्याच्या, निरोगी आयुष्याच्या आणि उज्ज्वल आयुष्याच्या आभाळभर शुभेच्छा. शुभेच्छुक सबंध महाराष्ट्र पोलीस टाइम्स परिवार.
महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.